Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अंड्याची अतिशय वेगळ्या पद्धतीने कालवण करणार आहोत. यापूर्वी कदाचित तुम्ही अशा पद्धतीने कालवण केलं नसेल आणि जर एकदा केलं तर नक्कीच सगळे भरभरून कौतुक करतील, इतकं चविष्ट हे कालवण तयार होतं. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर बघा, त्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा उभा असा कट करून घेतलेला आहे. कांदा इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा मग कसाही कट केला तरीसुद्धा चालेल, कारण की नंतर आपल्याला हा कांदा वाटायचाच आहे. आता कांदा थोडासा परतत आला की यामध्ये आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा, कांदा आपला बऱ्यापैकी परतलेला आहे. आता यामध्ये मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे. जर तुमच्याकडे खोबऱ्याचा किस नसेल तर त्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून ते भाजायला टाकले तरीसुद्धा चालतील. आता खोबऱ्याचा किस आणि कांदा दोन्हीसुद्धा छान आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा आहे. आता हे दोन्ही तिन्हीसुद्धा आपल्याला छान असं तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अद्रक असेल तर नक्कीच अद्रकचासुद्धा वापर करा. तर बघा, 1 ते 2 मिनटासाठी हे सुद्धा छान परतून घेते मी आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला एकत्रितच परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. आता हा मसाला पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात आपण बारीक करून घेऊया. पुन्हा इथे त्याच कढईमध्ये आपण कालवणासाठी तेल घालून घेणार आहोत. अंड्याचं कालवण आपण कोणत्या पद्धतीने करणार आहोत तीसुद्धा पद्धत अगदी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. त्याच कढईत मी पुन्हा 2 पळ्या तेल घातलेलं आहे, जिरी मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट आणि 2 चमचे इथे कांदा मसाला घालणार आहे आणि 1 ते 2 चमचे मटण मसाला घातलेला आहे. जर तुम्ही मटण मसाला नसेल वापरत तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा मग दुसरा किचन किंग मसाला वगैरे घातला तरीसुद्धा चालेल. आता फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मसाले तेलावरती फ्राय करून घेऊया. तर बघा, इथे मी वाटणसुद्धा छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण पाणी टाकून छान बारीक वाटायचं आहे, म्हणजे कालवण एकसारखं होतं. आता तेलामध्ये छान असे मसाले आपण परतून घेणार आहोत. हे सर्व मसाले आपल्याला एक 2 ते 3 मिनटं तरी तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता मसाल्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मसाल्याला अशा पद्धतीने तेल सुटलं की भाजीला तरी खूप छान येते.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे आणि तेच पाणी यामध्ये घालून घेणार आहोत आपण. तुम्हाला कालवण जितपत पातळ किंवा जितकं घट्ट ठेवायचं आहे तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घाला, पण हे कालवण जास्त घट्ट देखील छान लागत नाही, त्यामुळे थोडंसं पातळ रस्सा करा. आता कालवणाला एक 2 ते 3 मिनिटांनी छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस अगदी बारीक करून आपल्याला ही अंडी यामध्ये फोडून घ्यायची आहे. अंडी फोडताना लक्षात ठेवा, अगदी आपल्याला अलगद अंडी फोडायची आहे आणि अंडी फोडल्यानंतर अजिबातच आपण हे हलवणार नाही आहे. तर बघा, इथे मी 3 अंडी अशा पद्धतीने फोडून घेतलेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती अंडी आपली शिजून घेणार आहोत आपण. तर इथे बघा, झाकण ठेवून अंडी शिजून घेतलेली आहे. आता एका साईडने अंडी आपण पलटी करून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही साईडने अंडी छान शिजली जातात. अशा पद्धतीने अंड्याचं कालवण केलं की त्या रश्श्यालासुद्धा छान असा अंड्याचा फ्लेवर येतो. आपण नेहमी उकडून अंड्याचं कालवण तर करतच असतो, पण एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा, खूप जास्त टेस्टी लागतं. तुम्ही भाताबरोबर म्हणा किंवा मग भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशासोबतही अगदी आरामात खाऊ शकता. तर इथे बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा 2-3 मिनटासाठी इथे मी अंडी शिजून घेतलेली आहे. आता वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. अगदी झटपट असं आणि चमचमीत आपलं कालवण तयार झालेलं आहे अंड्याचं. एकदा या नवीन पद्धतीने अंड्याचं कालवण नक्कीच करून बघा, अगदी झटपट तयार होणार आहे. अंडी उकडायला आपल्याला वेळ लागतो, पण या कालवणाला अजिबातच वेळ लागत नाही, त्यामुळे नक्कीच एकदा करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.